तो आपको सबसे पहले लेके जाते हैं मेन लॉन में.
Marathi चालू आहे ब्लॉग आणि मी बोलतो इंग्लिश चालते. काय एवढं छानपणा करता हिंदीत काय चोदनपट्टी काय नाही.
आणि हाय हाय तर लातूरचा तरी मी शानपट्टी करते.
हा लातूर आहे पिल्लू.
हा, मग पहिलं पहिलं मराठीत चालू करायचं ना पिल्लू. 4ला तर आम्ही हां 3:30ला आम्ही बुर्जी वगैरे खात होतो. त्यानंतर आलो इकडे, झोपत झोपत 5 वाजले. आता आमच्या टीमला पोचवायचं काम करतोय मी. एक ट्रिप झाली आहे, बाकीच्यांसाठी आता आलोय. नमस्कार मित्रांनो, आज आहे डे 2 आपल्या वेडिंगचा. पहिला दिवस कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि सकाळी तर अजिबात टाईम नाही भेटला कुठलाच क्लिप रेकॉर्ड करायला किंवा शूट करायला. सकाळी पहिला फंक्शन मायरा म्हणून होता, तर त्यातच डेकोरेशन आहे. तर जरा रिलॅक्स थोडा वेळ होता म्हणून आमची कमिटी मेंबर राहुल भाऊ सावंत, युवा मंच अध्यक्ष, इकडे भावी आमदार शिरूर आंबेगाव मयूरदादा साकुरे, तर बसलो होतो असंच निवांत.
आमदार काय
आणि आता आम्ही जेवायला जाणार आहे. तर आजच्या फूड स्प्रेडमध्ये काय ते दाखवतो. ये जेवायला ये म्हणलं की ये.
ठीक आहे ना रसगोल्ला, रसगोल्ला आहे दिलच्या आता आहे. गट्ट्याची सब्जी.
Few inches later.
सगळे आता एक फंक्शन आहे साखरपुड्यासारखं, ते अटेंड करतायत. आणि हे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, संगीतसाठीचं सगळं प्रॉपर अरेंजमेंट झालं आहे. आणि यावेळीची एंट्री पण स्पेशल असणार आहे. तुम्ही एक दोनदा ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल की हे नेमकं पडदा लावतात कशासाठी, तर ते पण यावेळी मी कव्हर करायचं ट्राय करेल. तुम्ही मागं बघू शकता. जेवणाचं पण फुल सगळे काउंटर स्प्रेड झालेत ऑलरेडी. LED स्क्रीनची टेस्टिंग झाली आहे, साऊंडची टेस्टिंग झाली आहे, काय टेन्शनच नाही. आणि दुपारपेक्षा 100% अजून जास्त राडा होणार आहे, बघत राहा.
A few moments later.
काय चालू आहे? कोणाचं? या गाण्यावर डान्स कर.
अर थांबा थांबा, डायरेक्ट वरात कस काय सुरू झाली? प्रश्न तर पडलाच असेल सगळ्यांना. अहो रात्र कुठे गेली काय कळलंच नाही. आणि त्यात ना आपण काय पट्टीचे ब्लॉगर नाही म्हणून कॉन्टेंटच काढायचा राहिला. पण जे नाचलेत ना सगळे, काय सांगू, फुल खेकडा डान्स. आणि ते झाल्यावर आफ्टर पार्टी पण होतीच पहाटे 4 पर्यंत, मौसम मध्येच होते सगळे. मग सकाळी नवरा आला विष. तर मंडळी कसा वाटला ब्लॉग? पहिला पार्ट तर तुम्ही पाहिलाच आणि आता हा दुसरा पार्टी तुम्ही बघितलाय. ह्या लग्न ॲक्च्युली 2 महिन्यापूर्वी झालेलं आणि त्यानंतर कंटेंट काढायला टाईमच मिळाला नव्हता. खूप सारा कंटेंट जो काढला होता तो डिलीट पण झाला, म्हणून जेवढा होता त्याच्यावरती बनवला आहे ब्लॉग आणि हळूहळू इम्प्रूव्हमेंट होतीलच आता. आता आम्ही नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला जो बघायला मिळेल ते आमचा पूर्ण आयकॉनिक टीमचाच असेल. सीझन संपलाय तर एक आढावा बैठक टाईप आम्ही एक Lonavla ला चाललो आहे सगळे एन्जॉय करायला, एक वन डे ट्रिप म्हणून. तर तो पण व्लॉग नक्की बघा, तो पण व्लॉग आम्ही लवकरच टाकू. आणि ह्या व्लॉग कसा वाटला हे पण नक्की सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.